Raigad today news चॅनलवरती आम्ही एक बातमी सादर केली होती. या ठिकाणी एक भला मोठा कंटेनर ठेवला गेला होता आणि त्या कंटेनरमुळे मागची दुकानं जी आहेत ती अडत होती आणि त्या दुकान मालकांनी जे ते कंप्लेंट केली होती, त्या संदर्भात आम्ही न्यूज सादर केली होती. आणि आज जर पाहिलं तर इथे तो कंटेनर नाही, तो कंटेनर हटवण्यात आलेला आहे. आणि हा कंटेनर कशासाठी आणला होता, याचं उद्दिष्ट काय होतं, का ठेवला गेला होता आणि तो का कधी हटवला गेला, म्हणजे आमची बातमी पडल्यानंतर हटवला गेला की आमची बातमी पडायच्या आधीच तो हटवला गेला होता, या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. ज्यांच्यावरती काल हा कंटेनर ठेवण्याचा जे नाव सातत्याने येतं, मोहन अवसरमल. आज आपण खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन अवसरमल यांच्याशी बोलणार आहोत या का आणि ते या संदर्भात काय खुलासा देतील आपण तो पाहूया. तर साहेब, काल आमच्याच न्यूज चॅनलला गाळ्याच्या संदर्भामध्ये एक कंटेनरच्या संदर्भामध्ये एक न्यूज आम्ही सादर केली होती आणि आत्ता येऊन आम्ही पाहिलं तर तो कंटेनर तिथे नाही आहे त्या जागेवरती. तर नेमकं काय सांगाल, ती न्यूज पडल्यानंतर तो हटवण्यात आला की आधी हटवला की काय, आणि तो कंटेनर काय पर्पजसाठी आपण आणला होता आणि कशासाठी तिथे ठेवला होता?
हा कंटेनर जो आपण आणला होता, माझ्या सुनबाईने ई सेवा केंद्र त्या ठिकाणी चालू करायचं होतं. ई सेवा केंद्र चालू करत असताना ते साईजपेक्षा मोठं झालं आणि निश्चितप्रमाणे समोरच्या गाड्याला त्यांना त्रास झाला आणि त्या त्रासामुळे त्यांना काल मला भेटले, त्यांना सांगितलं की मी एक दोन दिवसात ते काढतो आणि त्याप्रमाणे का रात्री उशीर आम्ही ते हटवलं. फक्त एवढंच की त्यापूर्वी बातमी आली, त्यामुळे बातमी आली त्यावेळेला ते तिथं होतं, परंतु बातमीच्या अगोदर त्यांना शब्द दिला होता की मी काढतो आहे उद्या, ते तो पण थांबले नाही, त्यांचा गैरसमज झाला असेल आणि त्यामुळे ते आज आता त्या ठिकाणी नाही, ते काढले गेले आणि आम्ही आता ई सेवा केंद्र चालू करतो आहे, पण दुसऱ्या ठिकाणी चालू करतो आहे. आणि कोणावरही अन्याय करण्याचा उद्देश नव्हता की ई सेवा केंद्राच्या माध्यमातून आणि रायगड हॉस्पिटलचं ओ पी डी चालू करायचा त्या ठिकाणी विचार होता की जेणेकरून लोकांना ती सुविधा मिळावी म्हणून. त्यामुळं आता काही लोकांना अडचण करून ते करू नये असे माझंही धारणा झाल्यामुळं ते काढून टाकलं. त्याबद्दल जो काही गैरसमज असेल तो दूर व्हा, हा कोणावरही अन्याय करण्याचा विषय नाही, कारण गेले चाळीस वर्ष अन्यायाविरुद्ध लढण्याचंच आपण काम करतो आहे. चळवळीमध्ये काम करत असल्यामुळं अन्यायाविरुद्ध लढण्याचं काम करत असताना कोणावर अन्याय होणार नाही याची पुरेपूर दक्षता आपण घेत आहोत, त्याप्रमाणे ते केलेलं आहे. तर गैरसमज नसावा.